नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजीची रेसिपी दाखवत आहे. पण आपण जो रेग्युलर करतो तर बहुतेक जणांना आवडत नाही, थोडा तुम्हाला युनिक पद्धतीने दाखवत आहे. ही भाजी न खाणारासुद्धा खाणार, इतकी सुंदर लागते खाण्यासाठी. तर चला बघूया. दुधी भोपळा घेतलेला आहे मी, तुम्ही कोणत्या पण आकारात घेऊ शकतात. मी 4 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी हा छोटाच घेतलेला आहे. आता आपल्याला याला आहे ना पूर्ण आपल्याला जाळून घ्यायचं आहे गॅसवर ठेवून. आपण कांदे कसे जाळून घेतो त्या प्रकारे आपल्याला पूर्ण दुधी भोपळा व्यवस्थित असा काळा करून घ्यायचा आहे पूर्णपणे. हे बघा, पूर्ण भाजत आलेला आहे आपला दुधी भोपळा, थोडासा कसा राहिलेला आहे. असं पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण भोपळा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करते मी. दाखव. आता हा गार करण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. भाजीच्या मसाल्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. हे मी 3 कांदे चिरून घेतलेले आहे, ते यात टाकून घ्यायचे आहे. हा मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो खूप लाल वापरायचा नाही आपल्याला, नाही तर भाजी थोडीशी गोड गोड लागते, त्यामुळे थोडासा असा पिवळटच घ्यायचा आहे. लसूण घेतलेला आहे थोडासा आणि अद्रक घेतलेला आहे. आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आता तेलामध्ये. थोडेसे मी हे खडे मसाले घेतलेले आहे, दालचिनी घेतली आहे थोडीशी, 2 लवंगा घेतलेल्या आहे आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण जास्त कमी करू शकतात, कारण आम्हाला जास्त तिखट लागत नाही, त्यामुळे मी हे प्रमाण थोडंच घेतलेलं आहे. खडे मसाले पण यात टाकून घेऊया आणि व्यवस्थित मसाला फ्राय करून घेऊया. मसाला छान भाजून झालेला आहे, बघू शकता. या प्रकारेच भाजायचा आहे, खूप काळा पण भाजायचा नाही आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हा थोडासा गार झाल्यावर मी बारीक करून घेणार आहे. मी हा मसाला सगळा मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे आणि हे मी याचे कोथिंबीरचे हे असे काड्या घेतलेल्या आहे. याच्यात पण खूप जीवनसत्व असतं, त्यामुळे ते पण मी वापरते. ते हे टाकून घेतलेले आहे मी आणि व्यवस्थित वाटून घेणार आहे आधी. बघा, जाड बारीक मी असं वाटून घेतलेलं आहे आणि यात थोडंसं पाणी टाकून मी व्यवस्थित आता बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. बघा किती छान असा बारीक असा वाटून घेतलेला आहे मी मसाला. आता आपण भाजीला फोडणी देऊया. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि 2 पळ्या मी इथं तेल टाकून घेत आहे. तेल तापलेलं आहे. मी 1 चमचा इथं जिरं मोहरी टाकत आहे.
जिरं मोहरी छान तडतडलं की मी यात हा मसाला टाकून देते आणि मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे बारीक गॅसवर, एकदम व्यवस्थित, कारण आपण यात टोमॅटो टाकलेला आहे त्याच्यामुळे टोमॅटोचं प्युरीचं थोडंसं व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे होऊ द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही. आपला मसाला फ्राय होतोय तोपर्यंत आपण याला असं हे जे काळं असतं ना, हे आपला हा जो चाकू असतो ना, याचा मागचा भाग असतो ना, त्याने असं हळूहळू हे काळं आपल्याला जेवढं निघेल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं अद्धर अद्धर एकदम. एक तुम्ही चमचा पण घेऊ शकतात, पण जास्त टोचकाळ घ्यायचं नाही आपल्याला, नाही तर आपला भोपळा तुटू शकतो. असं हळूहळू काळं हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी व्यवस्थित त्याचं वरचं काळं काढून घेतलेलं आहे. जेवढं निघेल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपला भोपळा व्यवस्थित असा बऱ्यापैकी शिजून जातो. आता याची अशी काप करायची आहे, छोटे छोटे अशी गोल गोल करून घ्यायची आहे. आपला 80% भोपळा शिजूनच जातो भाजल्यावर असा. हे बघा, आपल्या मसाल्याला पण याला ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. मी इथं अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, हळद अर्ध्यापेक्षा अर्ध्या चमचा हळद आणि काळा मसाला मी इथं 1 चमचा घेतलेला आहे. आपण यात खडे मसाले पण वापरलेले आहे, त्यामुळे हे आपले घरातले मसाले आपण थोडेसे बेतानेच टाकायचे आहे, खूप तिखट नको व्हायला, त्याप्रमाणे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे हे मसाले. आता पाणी टाकून घेऊया. मी इथं ही भाजी जास्त पातळ नाही करणार आहे, थोडी घट्टच ठेवणार आहे. 1 ते 1.5 ग्लास मी पाण्याचा वापर केलेला आहे, खूप पातळ केलेली नाही मी भाजी. आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि भाजी थोडी उकळली का मग आपल्याला यात उकळल्यावरच आपल्याला हे जे भोपळा आहे आपला तो टाकायचा आहे, कारण तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. भाजीला उकळी आलेली आहे छान. आता भोपळा टाकून घ्यायचे आपले या काप केलेले. आणि जास्त आपल्याला शिजवायची नाही, अगदी 5 मिनटं उकळी काढायची भाजीला, नाही तर जे आपल्या भोपळे असतं ना ते ऑलरेडी शिजलेले, नाही तर अशी ते असं पचपच लागेल, मग अशी गुळचट भाजी लागेल. त्यामुळे आपल्याला अगदी 5 मिनटंच उकळी काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवून व्यवस्थित 5 मिनटं होऊ द्यायची आहे. भाजीला 5 मिनटं झालेले आहे आपल्या, बघू शकतात किती छान झालेली आहे भाजी आपली, एकदम रेडी झालेली आहे. नवीन पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजीची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा या पद्धतीने, भाजी खूप छान लागते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.